आजकाल प्रत्येकजण ऑनलाईन पेमेंटचा वापर करत आहे. अशातच ऑनलाईन माध्यमातून होणाऱ्या दैनंदिन व्यवहाराचं प्रमाण मागल्या काही वर्षांमध्ये वाढलं आहे. यात अनेक सुविधा उपलब्ध असल्याने आपण मोबाईल रिचार्जपासून ते वीज बिलापर्यंत सर्व प्रकारचे व्यवहार Phone Pay, Google पेच्या यू पी आयने करत असतो. अशातच तुम्हीसुद्धा घरातील वीज बिल भरण्यासाठी गुगल पेचा वापर करत असाल तर आता तुम्हाला मोठा धक्का बसणार आहे. मित्रांनो, फुकटच्या ट्रान्सफरचं सुख आता संपणार आहे. Google pay, Phone Pay यांसारख्या यू पी आय ॲप्सवर आता चार्ज लागू शकतो. पण नेमका चार्ज कोणाला लागणार आहे आणि किती लागणार आहे, चला समजून घेऊया. आर बी आयच्या नव्या गाईडलाईननुसार मोठ्या रकमेचे यू पी आय व्यवहारांवर चार्ज लागू शकतो, खास करून बँक टू बँक ट्रान्सफरवर. जर तुम्ही दोन हजाराच्या पुढचा व्यवहार केला तर काही बँका प्रोसेसिंग फी आकारू शकतात, पण युजरला नेहमीच पैसे द्यावे लागतील असं नाही. बँक आणि ॲपवर अवलंबून आहे. छोट्या रकमेच्या ट्रान्सफरवर अजूनही चार्ज नाही. काही ॲप्स कॅशबॅक किंवा सूट देऊनही चार्ज कमी करू शकतात. मित्रांनो, यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत? तुमच्या ॲपवर चार्ज लागलाय का ते कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Guidekaran या चॅनलला सबस्क्राईब करा.